तर मी तुम्हाला एक छोटीशी गंमत दाखवते आज. इथं आता मी हा कुकर लावायला लागले, हा भाताचा कुकर आहे. तर मी पिन घातली पण याची लाईट लागत नव्हती. तर आपल्या इकडे कसं जसं मिक्सरच्या खाली एक बटन असतं ओव्हरलोड झाल्यानंतर, तसं इथं ह्या सॉकेटला हे ओव्हरलोड झाल्यावर दाबायला बटन असतात. तर मी हे बटन दाबलं, खट आवाज आला आणि मग इकडे हा कुकर सुरू झाला. तर ही छोटीशी ट्रिक मला जे मेकॅनिक्स येतात घरी त्यांनी मला दाखवली होती एकदा, तर ती आज मला कामाला आली. आता इथं मी तुम्हाला दाखवते की लाईट किती कमी असतात घरांमध्ये. हॉलमध्ये तर इथे लाईट नसतेच, मग ज्यांना पाहिजे ते मग लॅम्प वगैरे आणून किंवा एक्स्ट्रा ट्यूबलाईट वगैरे लावतात. तर शौर्यची काहीतरी उथलपुथल चाललेली आहे बाहेर. आणि इथं वरती बघा तुम्ही त्यांच्या हॉलमध्ये किती कलरफुल लाईट्स त्यांनी लावलेल्या आहेत आणि अशाच लाईट असतात सगळ्यांच्या घरामध्ये. तर आज ना आम्ही हे सोलर लाईट आणलेले आहेत. आता हे काय असतं, उन्हामध्ये तापतात आणि मग रात्रभर अशी मस्त त्याची लाईट लागते. तर मी तुम्हाला हे दाखवणार होते की घरामध्ये आता आम्ही इथं ही लॅम्प आणून लावलेली आहे म्हणून हा एवढा उजेड दिसतो हॉलमध्ये. आणि डायनिंग एरियामध्ये एक मोठी लाईट आधीचीच होती.